हिंगोली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी अभय सावंत उर्फ गोपू पाटील यांची निवड झाली आहे. जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा शिवसेना शेतकरी नेते वाशिम देशमुख यांच्या हस्ते हिंगोली येथे सत्कार करण्यात आला. यावेळी गणेश शिंदे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती शिवसेना पूर्ण ताकदीने लढेल व हिंगोली लोकसभा विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास अभय सावंत यांनी बोलताना व्यक्त केलाय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार आज माझी हिंगोली जिल्हा शिवसेना जिल्हाप्रमुखपदी निवड झाली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून त्यांचे धन्यवाद मानतो आणि बाळासाहेबाच्या वाक्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा वसा घेऊन आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये गावगाव तांडे तांडे फिरून शिवसेना बळकट करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करेल आणि येणारी लोकसभा, येणारी विधानसभा, येणारी जिल्हा परिषद, येणारी नगरपालिका या हिंगोली जिल्ह्यामध्ये भगवा फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच बोलतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.